तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी आपण ही two wheeler motorcycle bike trolley बनवली. तर शेतकरी बांधवांच्या सर्वच प्रकारच्या वाहतुकीसाठी उपयुक्त असलेली ही two wheeler motorcycle bike trolley.
भैया तुम्ही दोघं राहा मध्ये.
तर या बाईक ट्रॉलीला आपण रिव्हर्स फॉरवर्ड व reverse forward plus hydraulic dumping असं दोन मॉडेलमध्ये या ठिकाणी बनवतोय. तर कोणत्याही कंपनीचे तुमचे कुठलंही मॉडेल जरी असेल तर तरी त्याला आपण ते two wheeler motorcycle bike trolley बनवतोय. तर शेतकरी बांधवांना शेतातून चारा घरी आणायचा असेल किंवा दूध वगैरे डेअरीला न्यायचं असेल, खुराक वगैरे डेअरीहून घरी आणायचं असेल किंवा खतं बियाणं शेतात न्यायचे असतील, मजुरांची ने आण करायची असेल, तसेच तुम्हाला शेतात जो पण काही माल असेल तो तुम्हाला घरी आणायचा न्यायचा असेल, सर्वच प्रकारच्या अशा कामासाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर या ठिकाणी करू शकताय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता आणि ऑनलाईन बुकिंग जर केलं तरी तुम्हाला डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. तर हे आमचे कस्टमर आहेत जे कोल्हापूरवरून त्यांनी आमच्याकडे गाडी दिली होती प्लॅटिना, तर त्यांची गाडी आपण या ठिकाणी बनवली. त्यांचं रिव्हर्स फॉरवर्डचं हे मॉडेल होतं. तर आपण त्यांच्याकडून पण जाणून घेऊयात की गाडी कशी बनली काय. तर त्यांच्याकडे तुमचं नाव वगैरे सांगा आणि बाकी गाडी वगैरे कशी बनली ते सांगा थोडं.
सोपान ज्ञानदेव डोकरे, राहणार पेरनोळी, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर.
गाव आणि पत्ता वगैरे पूर्ण सांगा तुमचा.
गाडी खूप छान बनवली आहे आणि शेतकरी माणसासाठी खूप उपयुक्त, तसेच बिझनेसमॅन लोकांच्यासाठी पण खूप उपयुक्त आहे.
शेतात मालवाना वगैरे साठी, तुम्हाला चारा वगैरे नेण्यासाठी, उपयुक्त खत नेण्यासाठी.
खूप आपण खूप चांगल्या मॉडिफाय केलेलं आहे आणि
आणि गाडीची क्वालिटी किंवा मजबूतपणा काय तर ते
आप्पा बघ, आप्पा हे बहीण आप्पा बघ,
मजबूतपणा वगैरे एक नंबर आहे.
आप्पा
त्यांचं मॉडेल आहे प्लॅटिनाचं आपण ते बनवलं ते त्यांना रिव्हर्स फॉरवर्ड.
10 बाया नेतात, 10 बाया चारा नेण्यासाठी, खत आणण्यासाठी. नाद करते काय यावं लागतंय. आम्ही आलोय, तुम्ही पण या.
बरं
नाद करते काय यावं लागतंय. Indian agro industries Chakan Pune.
Yogesh, चालू कर बरं.
आता एक दिलेले 10 पीस तयार झाले रेडी करायला.
लाईव्ह डेमो आपण या ठिकाणी बघूयात.
बांग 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 भिंग.
हे रिव्हर्स फॉरवर्ड प्लस डम्पिंगचं मॉडेल आहे. तुम्हाला जमते ना चालवायला तर? होय मालक, तुम्हाला जमतंय ना? जमत असलं फिरवा तुम्ही पण. त्यांना थोडं सुरुवातीला 2-3 दिवस ट्रायल केल्यानंतर ते चांगलं चालवू शकतात. तर रिव्हर्स फॉरवर्ड प्लस डम्पिंगचं मॉडेल आहे आपलं. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही देखील या बाईक ट्रॉलीचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. ऑनलाईन जर बुकिंग करायची असली तर आमचा जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधा. लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा.
करा चालू आहे.
ढेंगवा बांग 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 बांग.
तर कुठल्याही कंपनीची तुमची नवी जुनी टू व्हीलर मोटरसायकल बाईक असू द्या, त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवतोय. तर रिव्हर्स फॉरवर्ड हे एक मॉडेल आहे आणि रिव्हर्स फॉरवर्ड डम्पिंग हे एक मॉडेल आहे. होय, चालवता का तुमची? तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता आणि ऑनलाईन बुकिंग जर करायची असली तर आम्हाला संपर्क साधून त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल.
बांग.
तर डम्पिंग कर जरा, रिव्हर्स टाकून डम्पिंग कर. तर शेतकरी बांधवांच्या सर्वच कामांसाठी त्यांना उपयुक्त अशी टू व्हीलर मोटरसायकल बाईक आहे, ज्याला reverse forward plus hydraulic dumping system आपण याच्या माध्यमातून दिलेली आहे. तर हायड्रोलिक डम्पिंगच्या माध्यमातून तुम्ही शेणखत वगैरे इकडे घ्या. तर शेणखत वगैरे शेतात नेऊन जर तुम्हाला डम्पिंग वगैरे करायचं असेल तर तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर या ठिकाणी करू शकता.
ए नाच करते काय? बांग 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 बांग.
थांबा थांबा, लावून टाका, लावून घ्या. तर प्रत्यक्ष डेमो पाहण्यासाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. नवीन माणसापासून थोडं लांब ना चालवायला गेला का त्याने, आजच चालवायला लागले गाडी. ठीक आहे ठीक आहे, राहू दे बाय, हे लाव चल. अजून प्रॅक्टिस ना तुम्हाला आता उद्या परवा चांगले जमेल डायरेक्ट, काय एवढा विषय नाही. थोडं एक तास दोन तास जरी चालवले पटांगणात तरी आता इथं कसं रोडमुळे तुम्हाला जागा कमी, पटांगणात चांगले आता थोडं येतं एकदा लगेच लगेच सुरुवातीला ना, आता तुम्ही तासभर कंटिन्यू चालवून तुम्हाला लगेच सेटल होऊन जाईल. आता हे पोरं कसं फिरवतात डायरेक्ट, सवय झाली, सवय, एवढा काही विषय नाही. ओके,
नाद करते काय? यावं लागते इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे.
तर अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा.
संपर्क करा.
प्रत्यक्ष डेमोसाठी लोकेशन सांगा मॅनेजर.
चाकण पुणे, संतोष नगर भाम.
9699100225, 9699100225.